स्वपराक्रमाच्या प्रचंड मोठ्या वल्गना करणाऱ्या व्यक्तीला खजील होण्याची आणि मौन धारण करण्याची वेळ यावी तेव्हा त्याची खूप फजिती होते. विदुरनीतीनुसार शासन करणाऱ्या शासकाचे वर्तन आणि बोली आपल्या कुवतीनुसार व सर्व समान असायला हवी. कथनी आणि करणीमध्ये विसंगती नसावी. महिला मेळाव्यात राणा भीमदेवी थाटात राजकीय वल्गना करणाऱ्या या स्वयंघोषित बेगडी भूमिपुत्राची गत बालिशासारखी झाली आहे. त्याच्यात एवढी हिंमत होती तर मग त्याने निवडणुकीच्या कालावधीत एकतरी जाहीर सभा घेऊन दाखवायला पाहिजे होती, अशी निर्भत्सना डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी केली आहे. स्वकर्तृत्वाच्या स्वपराक्रमाच्या घोषणांनी आकाशपाताळ दणाणून टाकणारा स्वयंघोषित भूमिपुत्र विधानसभा रणसंग्रामातील शिरीष चौधरींना मिळणारे समर्थन पाहता गारच झाला आहे. त्याची क्षमता त्याला स्वतःच्या मनाच्या आरशात स्वच्छ दिसलेली आहे. एवढा वेळ पराक्रमाच्या मोठ्या गप्पा मारणाऱ्या तथाकथित भूमिपुत्राची सत्याचा सामना करताना मात्र बोबडीच वळली आहे. पराक्रमांच्या घोषणांनी आकाश दणाणून सोडणारा त्याचा आवाज, शौर्याच्या गाथांनी ओथंबून गेलेली त्याची स्वस्तुतीची प्रदीर्घ स्तोत्रे अचानकपणे लोप पावली आणि त्याच्या तोंडातून मोजके दोन चार शब्द बाहेर पडत आहेत. स्वपरबळाबळ समजल्यामुळे त्याची ही अशी गलितगात्र अवस्था झालेली आहे. शिरीष चौधरींचे वाढते समर्थन पाहता त्याची वाणी बदलली आणि फजिती झाली आहे. लोकशाहीच्या रणसंग्रामात त्याने युद्धाआधी शस्त्रे टाकली आहेत. शहादा साखर कारखान्याचे देणे चुकते केले आहे. मात्र कोणतेही मुद्दे नसल्याने आणि पराभव स्पष्ट दिसून येत असल्याने आपले चाटे चमचे चेले भटुरे भाड भाट करणाऱ्या लायकीशून्य लाभार्थी कार्यकर्त्यांच्या नावाने पत्रके काढत आहेत. चौधरी बंधूंवर चिखलफेक करणाऱ्या बगलबच्चांनी आपण किती पाण्यात आहोत हे आधी तपासून पाहावे. शिरीष चौधरी यांनी पुनर्वसन अंतर्गत साडेसात कोटींची कामे त्यांच्या कार्यकाळात केली आहेत, तर त्याच खात्याच्या या मंत्र्याच्या कार्यकाळात सव्वा दोन कोटीची कामे झालेली आहेत. यामुळे जनतेची दिशाभूल करू नये. जनता सुज्ञ आहे. शिरीष चौधरींनी करोडो रुपयांची पदरमोड करत कोरोना काळात रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. सर्व मतदारसंघात धुरळणी, फवारणी आणि सॅनिटायझरिंग केले. हे आम्ही पाप केले का? जनतेला वाऱ्यावर सोडून घरात लपलेला हा कसला भूमिपुत्र याची जनतेला सर्वश्रुत माहिती आहे. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि घामाचा पैसा याने खाल्ला. विमा कंपनीकडून पैसे घेतलेत हे मतदारसंघालाच नव्हे तर राज्यभरातील जनतेला आणि राज्यकर्त्यांनाही माहिती आहे. म्हणून राज्यस्तरीय नेत्यांनी इथं येण्याचं टाळलं आणि मंत्रीला वाळीत टाकले. याने तालुक्याचा दुष्काळी तालुक्यात समावेश केला नाही याची अक्षम्य चूक झाली, पण हा मान्य करण्यास तयार नाही. जनतेचे समाधान केले नाही, भ्रमनिरास केला, त्यामुळेच याची जनतेसमोर जाण्याची हिंमत झाली नाही.
जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या आक्रोशाला आपल्याला सामोरे जावे लागेल या भीतीमुळेच प्रचाराच्या कालावधीत एकही जाहीर सभा घेतली नाही. हा किती भ्रष्ट आहे आणि हा निवडून येत नाही याचे आकलन झाल्यामुळेच लाडकी बहीण मेळाव्यासह प्रचारादरम्यान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचा दावा डॉ चौधरी यांनी केला आहे. निवडून येण्याची सुतराम शक्यता नाही. हा मतदारसंघातील कौल पाहता कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याच्या मतदारसंघाकडे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी पाठ फिरवली. जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या रोषाला आपल्याला सामोरे जावे लागेल म्हणून स्वतःनेही एकही जाहीर सभा ग्रामीण अथवा शहरी भागात घेतली नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यांनी आधीच आपला पराभव मान्य केला असल्याचीही पुस्ती डॉ रवींद्र चौधरी यांनी जोडली. या निवडणुकीत अमळनेरकर जनता आपला तिसरा डोळा उघडून नवा इतिहास घडवेल असा विश्वासही डॉ चौधरी यांनी व्यक्त केला आहे. विरोधकांकडून अनिल भाईदास पाटील यांच्या नावाची डमी गुलाबी पत्रक सर्वत्र वाटली जात आहेत. मात्र भूमिपुत्र अनिल पाटील यांचा बॅलेट मशीनवरील क्रमांक दोन असून चिन्ह घड्याळ आहे. विरोधकांकडून मुद्दाम असा खोडसाळपणा केला जात असल्याचे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. भाजपाचे तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष भागवत पाटील आणि शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांनी याबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने यंदा प्रचारासाठी गुलाबी थीम वापरली आहे. संपूर्ण प्रचार याच थीमवर आधारित आहे. प्रचारपत्रके देखील गुलाबी आहेत. अमळनेर मतदारसंघात अनिल पाटील महायुतीतर्फे राष्ट्रवादीचे उमेदवार असल्याने गुलाबी थीम त्यांनीही वापरली आहे. याच मतदारसंघात अनिल पाटील यांच्या नावाचे साम्य असलेला अजून एक अपक्ष उमेदवार असल्याने गुलाबी पत्रकावर त्याचा बॅलेट मशीनवरील क्रमांक टाकून ती पत्रके ग्रामीण भागात वाटली जात आहेत. विरोधक खचले असून त्यांच्याकडून वेगवेगळ्या क्लुप्त्या सुरू आहेत. विरोधकांनी पानसट खेळी करण्यापेक्षा प्रामाणिक प्रयत्न करून राजकारण करावे असे आवाहन केले जात आहे. साने गुरुजी विद्यामंदिरातर्फे मतदान जनजागृती रॅली. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयातर्फे सोमवारी मतदान जनजागृतीसाठी शहरातून रॅली काढण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील यांनी विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती कशी करावी, आपले पालक आणि शेजाऱ्यांना मतदानासाठी कसे प्रवृत्त करावे याबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर गणेश कॉलनी, पटवारी कॉलनी, मराठा मंगल कार्यालय ते साने गुरुजी अशी विद्यार्थ्यांची रॅली काढली. त्यात विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीच्या घोषणा दिल्या. यात शिक्षक शिक्षिका सहभागी झाले होते.
काय मतदान आहे. आपल्या विधानसभेचं वीस तारखेला मतदान आहे आणि यावर्षी शासनाने एक उपक्रम हाती घेतला आहे, दरवर्षी पण असतो, की जास्तीत जास्त मतदारांचं मतदान या दिवशी झालं पाहिजे. या अंतर्गत एक स्वीप कार्यक्रम शासनाने आपल्याला जाहीर करून दिला आहे आणि त्या अंतर्गत विविध कार्यक्रम घ्यायचे. आणि म्हणून आज आपण मतदार जनजागृती रॅली करणार आहोत. यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल त्या ठिकाणी रॅली करणार आहोत. आणि दुसरा एक कार्यक्रम असा आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचे आई वडील हे मतदार आहेत. तुमच्या घरात अजून मोठा दादा असेल, मोठी ताई असेल किंवा आजी आजोबा असतील, जे पण मतदार आहेत अठरा वर्षापेक्षा पुढचे आणि त्यांचं नाव आहे, त्यांना सगळ्यांना तुम्ही आग्रहपूर्वक सांगायचं की आज वीस तारखेला तुम्हाला मतदानासाठी जायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं, मम्मी मतदानाला गेली की नाही, थोडा वेळ झाला की तास दोन तास नंतर मम्मीला आठवण करून द्यायची, तुझी कामं संपली असतील तर मतदानाला जाऊ नये. बरं, तुम्ही हे सर्व तुमच्या कुटुंबातल्या लोकांना सांगणार आहेत. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जे काका राहतात, मावशी राहतात, ज्या आपल्या कॉलनीत आजूबाजूला आपण किमान पाच ते दहा घरांना चांगल्यापैकी ओळखतो, अशा प्रत्येकाने ठरवायचं की मी दहा मतदारांना सांगेल की तुम्ही मतदानाला जाऊन या. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी मतदारांसाठी जनजागृती करायची.
खा शी मंडळ संचलित जी एस हायस्कूलतर्फे अठरा रोजी मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. अमळनेर विधानसभा मतदारसंघात स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदारांमध्ये जनजागृती व्हावी तसेच मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान व मतदारांसाठी असलेले घोषणा फलक हातात घेऊन रॅली काढली. यावेळी मुख्याध्यापक बी एस पाटील, उपमुख्याध्यापक ए डी भदाने, पर्यवेक्षक S R Shingane, C S Sonje, शिक्षक प्रतिनिधी एस पी वाघ तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभेच्या मतदानाची प्रशासनाने जय्यत तयारी केली असून एकोणीस नोव्हेंबर रोजी टाकरखेडा रस्त्यावरील वखार महामंडळाच्या गोदामात एक हजार आठशे तेरा कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी नितीन मुंडावरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अमळनेर विधानसभा क्षेत्रात एकूण तीन महिला मतदान केंद्रे असून तेथे सर्व महिला कर्मचारी नियुक्त असतील. एक युवा मतदान केंद्र असेल, तेथे सर्व अधिकारीही युवक असतील. दोन दिव्यांग मतदान केंद्र तर पाच आदर्श मतदान केंद्र असतील. विधानसभा निवडणूक कामातील कर्मचाऱ्यांना चक्रिका ॲप देण्यात आले असून त्या माध्यमातून त्यांच्या हालचाली कळणार आहेत.
तसेच तीनशे अडुसष्ट अंध मतदारांसाठी पूर्वतयारी म्हणून ब्रेल लिपीतील मतपत्रिका हाताळण्यास देण्यात येणार आहेत. नंतर ईव्हीएमवरील नंबर हाताळून त्यांना मतदान करता येणार आहे. मतदानासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पंधरा पोलीस अधिकारी, तीनशे पंचेचाळीस पोलीस, मध्य प्रदेशसह अडीचशे होमगार्ड, एकोणीस I T P बीचे हाफ सेक्शन, एक एस आर पी प्लाटून, दोन अत्यावश्यक पथकं, दहा पोलीस सेक्टर पेट्रोलिंग तैनात करण्यात आले आहेत. अडीचशे मतदान केंद्रांवर वेब कॅमेरे तर पंच्याहत्तर केंद्रांवर सूक्ष्म निरीक्षक यांची नजर असणार आहे. त्यामुळे गोंधळ घालणाऱ्या मतदाराला केंद्राध्यक्ष मतदान करण्यापासून रोखू शकतात, असेही मुंडावरे यांनी सांगितले. धाबे येथील केंद्र क्रिटिकल म्हणून जाहीर करण्यात आले आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झाले होते. त्यामुळे हे केंद्र क्रिटिकल जाहीर केले आहे. आतापर्यंत एक हजार नव्याण्णव पोस्टल बॅलेट प्राप्त झाले आहेत. त्यापैकी सातशे वीस मतदान झाले. पंच्याऐंशी वर्षावरील व दिव्यांगाचे एकशे ब्याऐंशी मतदान झाले. चार मयत तर चार जण बाहेरगावी गेलेले होते. सैनिकांचे ई टी पी बी एस नऊशे चौऱ्याऐंशी पैकी नऊशे अठ्ठावीस मतपत्रिका डाउनलोड झाल्या आहेत. पैकी ब्याण्णव प्राप्त झाले आहेत. मतदान साहित्य वाहतुकीसाठी साठ मार्ग आहेत. चाळीस बसेस, एकोणतीस क्रुझर, चोवीस जीप अशा वाहनांची सोय करण्यात आली आहे. मतदारसंघात दोन हजार तीनशे एकोणपन्नास दिव्यांग मतदार असून त्यांना केंद्रापर्यंत नेण्यासाठी एन सी सी व एन एस एस विद्यार्थी केंद्रनिहाय नियुक्त केले आहेत. एकशे अठरा ग्रामपंचायतींनी प्रत्येकी एक तर पालिकेने चौतीस व्हीलचेअर घेतल्या आहेत. स्तनदा माता व लहान बालके यांना सांभाळण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशाताई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक केंद्रावर मेडिकल किट व पडवी नसलेल्या मतदान केंद्रावर मंडप टाकण्यात आला आहे. स्वच्छतागृह, मुतारी तसेच वीज गेल्यावर अडचण येऊ नये म्हणून विप्रो कंपनीने साडेतीनशे चार्जिंग लाईट दिले आहेत. अमळनेर विधानसभा मतदारसंघात एक लाख सत्तावन्न हजार आठशे पाच पुरुष, एक लाख पन्नास हजार चारशे चौसष्ट स्त्रिया, तीन तृतीयपंथी असे एकूण तीन लाख आठ हजार दोनशे बहात्तर मतदार असून नऊ मतदार परदेशस्थ आहेत. दरम्यान अठरा रोजी सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारास प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून सर्वत्र लावलेले प्रचार साहित्य उतरवण्यात आले आहे आणि मतदारसंघाबाहेरील नागरिकांना मतदारसंघ सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत.